आपल्या रोजच्या स्वयंपाकात आपण कोणती भांडी वापरतो हे फक्त चवीसाठीच नाही, तर आरोग्यासाठीही महत्त्वाचं असतं. बऱ्याचदा आपण ऐकतो की तांबं उत्तम, ॲल्युमिनियम धोकादायक, स्टील सर्वात सुरक्षित. पण खरंच यामागचं सत्य काय आहे? आज आपण पाहणार आहोत स्टील, ॲल्युमिनियम, तांबे, लोखंड, पितळ, सिरेमिक आणि नॉनस्टिक या भांड्यांचे फायदे, तोटे आणि शेवटी जाणून घेऊ कोणती भांडी स्वयंपाकासाठी सर्वोत्तम आहेत. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. तुम्ही त्यातले नका बनू. लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि परिवारात सामील व्हा. भारतीय घरात सर्वाधिक वापरलं जाणारं भांडं म्हणजे stainless steel. हे अन्नाशी रिॲक्ट करत नाही. हार्मोनल बॅलन्ससाठी चांगलं, रोजच्या वापरासाठी सुरक्षित आणि टिकाऊ. म्हणूनच stainless steel दैनंदिन स्वयंपाकासाठी सर्वात योग्य मानलं जातं. ॲल्युमिनियमची भांडी हलकी आणि स्वस्त असतात, पण समस्या अशी की आंबट पदार्थ, टोमॅटो, लिंबू यांच्यासोबत हे रिॲक्ट होतं. दीर्घकाळ वापरल्यास शरीरात ॲल्युमिनियमचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे या भांड्यांचा वापर शक्यतो टाळावा किंवा खूप मर्यादित प्रमाणात करावा. लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक करण्याचे अनेक फायदे आहेत. अन्नातून शरीराला लोह मिळतं, जे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अन्नात उष्णता टिकवून ठेवते. मात्र आंबट पदार्थ त्यात शिजवू नयेत. लोखंडी भांडी नीट स्वच्छ करून वापरणं आवश्यक आहे. लोखंडी कढईत भाजलेली भाजी किंवा पोळी खरंच चविष्ट लागते. तांबं हे उष्णतेचं उत्तम वहन करतं. अन्न पटकन आणि समान रीतीने शिजतं. चव आणि पौष्टिक मूल्य टिकून राहतं. पण लक्षात ठेवा, तांब्याची भांडी आतून कलई केलेली असणं खूप गरजेचं आहे, अन्यथा ते थेट अन्नाशी रिॲक्ट करू शकतं. पितळ्याचा वापर शतकानुशतकांपासून चालत आलेला आहे. आयुर्वेदानुसार शरीराचं संतुलन राखण्यास उपयुक्त आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते असा विश्वास आहे. जुन्या काळी दैनंदिन वापरत असलेली ही भांडी आजही आरोग्यासाठी चांगली मानली जातात. सिरेमिक भांडी जर 100% लीड फ्री असतील तर ती सुरक्षित आहेत. सिरेमिक भांडी स्लो कुकिंग आणि बेकिंगसाठी उत्तम. सिरेमिक भांडी चव व सुगंध छान टिकवतात, मात्र ही नाजूक असल्याने काळजीपूर्वक वापरावी लागतात. नॉनस्टिक भांडी आधुनिक किचनमध्ये खूप वापरली जातात. नॉनस्टिक कमी तेलात स्वयंपाक करण्यासाठी उत्तम, पण मोठ्या आचेवर वापरल्यास कोटिंग खराब होऊ शकतं. जर कोटिंग निघायला लागलं तर ती भांडी ताबडतोब बदलून नवी घ्यावी.
म्हणजे नॉनस्टिक फक्त लो फ्लेमवर आणि काळजीपूर्वक वापरायला हवी. मैत्रिणींनो, प्रत्येक भांड्याचे फायदे आणि तोटे वेगळे आहेत. दैनंदिन वापरासाठी stainless steel आणि लोखंडी भांडी सर्वोत्तम मानली जातात. विशेष प्रसंगी तांबे, पितळ किंवा सिरेमिक वापरता येतात. पण ॲल्युमिनियम आणि खराब झालेली नॉनस्टिक भांडी टाळणं हे आरोग्यासाठी शहाणपणाचं आहे. स्वयंपाक फक्त चविष्ट जेवणासाठी नाही, तर आपल्या आरोग्यासाठी असतो. म्हणून भांडी निवडा शहाणपणाने. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.